सो हे पहा, अतिशय सुंदर लाईट कलर. तो दुसरा एक आपल्याला एक्सेलमध्ये पीस दाखवा. छानसा कपडा आहे हा कॉटनमध्ये. वा, आणि हा आहे पॅन्ट. सो याच्यावर तुम्ही डिझाईन बघू शकता. अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला अगदी हा आरामात तीन ते चार महिने तुम्ही हा वेअर करू शकता असा पीस आहे. नमस्कार, मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. समर सीझन तर चालू आहे, खूप उन्हाळा आहे, त्यासाठी आपल्याला स्वस्तात स्वस्त असा प्लाझो सेट कुठे मिळेल की जो आपल्याला हे पूर्णपणे उन्हाळा आपल्याला व्यवस्थितपणे आपल्याला छानसे कपडे मिळाले तो काढता येईल. ते पूर्ण आपण दादर मार्केट फिरल्यानंतर ह्या ज्या ठिकाणी स्टॉलवर आलो आहोत तो अतिशय फ्रेश पीस आपल्याला इथे दिसणार आहेत. आणि आता आपण पाहूया इथे प्लाझो सेट. बघूया दादा कोणकोणते प्लाझो सेट आपल्याला दाखवत आहेत. कलर आपण बघूया, साईज बघूया आणि चला तर पाहूया इथे पला प्लाझो सेट कोणत्या डिझाईनचे, कलरचे मिळतात आपल्याला ते. चला, सो आपण इथे आलो दादर दादर वेस्टला हनुमान मंदिर आहे समोरच आणि त्याच्याच अपोजिट हे स्टॉल आहे. मी पूर्ण डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. तर चला पाहूया प्लाझो सेट आपल्याला कसे आहेत ते. चला.
सो हे हनुमान मंदिर आहे आणि ह्याच्याच अपोजिट आपलं हे स्टॉल आहे, जिथे प्लाझो सेट तुम्हाला टू फिफ्टीला भेटते.
सो पहा, हे सगळे पीस आपल्याला इथे दिसत आहेत. हे सगळे कलर्स आपल्याला इथे दिसत आहेत. हे बघा, छानसे प्लाझो सेट तुम्हाला फक्त अडीचशे रुपयामध्ये मिळणार आहे. फिक्स प्राइस आहे अडीचशेमध्ये. टू पीसमध्ये हा आपल्याला प्लाझो सेट मिळतोय. तर आपण दादांना विचारूया, दादा दिखाइए आपके पास कौन कौन से सेट है. सो हे पहा, अतिशय सुंदर लाईट कलर, जसे आपल्याला डोळ्यांनाही छान वाटतात बघताना असे लाईट कलर इथे आहेत पूर्णपणे. हे पहा. सो साईज कौन कौन सी मिलेगी दादा?
और X L, double X L, four X L, three X L सब मिलेगा।
एक्सेल, मीडियम, स्मॉल है आपके पास?
हाँ, मीडियम है, स्मॉल भी है।
अच्छा, मी तो स्मॉल से तुम्हाला डबल एक्सेल, ट्रिपल एक्सेल पर्यंत पण ही साईज तुम्हाला इथे मिळेल. तो दुसरा एक आपल्याला एक्सेलमध्ये पीस दाखवा. हे बघा, तुम्हाला थोडीफार डिझाईन हवी असेल तर हे बघा, छानसा कपडा आहे हा कॉटनमध्ये. वा, आणि हा आहे पॅन्ट. सो याच्यावर तुम्ही डिझाईन बघू शकता. अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला अगदी हा आरामात तीन ते चार महिने तुम्ही हा वेअर करू शकता असा पीस आहे. हे बघा, कपडा अतिशय सुंदर आहे. धोने के बाद अच्छा रहेगा ये?
हाँ, दोनों बहुत अच्छा है।
अच्छा, धुतल्यानंतरही हा पीस अतिशय सुंदर आहे ना, कारण हे बघा, हा पीसला टच केल्यावर आपल्याला समजतोय पीस अतिशय सुंदर आहे, कपडा छान आहे. तुम्ही आरामात तीन ते चार महिने ह्याला यूज करू शकता. सो अडीचशे रुपयात हा तुम्हाला कोणताही साईजचा सेट घ्या तुम्हाला अडीचशे रुपयामध्ये मिळतोय. हे कलर्स बघा किती सुंदर आहे. सो आता हा आपण तिसरा पीस पाहतोय. पहिला आपण मीडियम पाहिला, मग आपण एक्सेल पाहिला. हा डबल एक्सेल मध्ये बघा, मी जसं मी तुम्हाला सांगते अतिशय सुंदर कलर आहे, सुंदर डिझाईन आहे. सो हे बघा पॅन्ट टू फिफ्टी मध्ये not bad. जसं मी तुम्हाला सांगितलं तीन चार महिने अतिशय व्यवस्थितपणे तुम्ही हा हे बघा अगदी रेग्युलर जरी यूज केला तर व्यवस्थित वापरू शकता. सो साईज पण यांच्याकडे सगळ्या साईजमध्ये आहे. फिक्स रेट आहे अडीचशे रुपये, फक्त तुम्हाला अडीचशे रुपयात हे पीस मिळत आहे. सो नेक ही व्यवस्थित त्यांनी दिलेली आहे बघा. अशा प्रकारे ह्या सगळ्या साईजचे पीस आपण बघतोय इथे. असे फ्रेश पीस आहेत, छान पीस आहेत आणि कपडा अतिशय सुंदर आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं. हे बघा हे सगळे कलर तुम्हाला येणार.
सो टायटनचं हे शॉप आहे, तिथूनच सरळ तुम्हाला पुढे यायचं आहे आणि तिथेच ह्या दादांचं स्टॉल आहे. हे बघा, खूप सगळी गर्दी मला या स्टॉल वर दिसली Plazzo Set घेण्यासाठी. सो मलाही खूप कपडाही खूप छान वाटला. सो बघा, अडीचशे रुपयामध्ये काहीच वाईट नाही. सो या मॅडम बघा हा जो पीस घेत आहे. सो कलरही अतिशय सुंदर आहे.
सो अशा प्रकारे आपण सुंदर प्लाझोज अगदी स्मॉल पासून डबल एक्सेल पर्यंत पाहिले. अतिशय सुंदर कलर आहे, छान कलर आहे. तिथे प्रत्येक स्टॉलवर प्लाझो बघितल्यानंतर इथे मला अतिशय सुंदर कलर आणि कपडाही सुंदर. तीन सो तीन चार महिने तुम्ही यूज कराल असे Plazzo Set आहेत. फक्त अडीचशे रुपयामध्ये तुम्ही पूर्णपणे हा सीझन, उन्हाळ्याचा सीझन काढू शकता. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.